चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
निमशिरगावात मध्यवस्तीत वीज कोसळल्याने नारळाचे झाड जळाले, मोठ्या आवाजाने परिसर हादरला. निमशिरगाव, तालुका शिरोळ हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकानजीक गुरुवारी संध्याकाळी सहाच्या दरम्यान विजेच्या कडकडाटासह पडणाऱ्या वादळी वाऱ्याच्या पावसात अचानक जोराचा आवाज होऊन येथील सुभाष कलगोंडा पाटील तवनाप्पा यांच्या घरासमोरील नारळाच्या झाडावर वीज कोसळल्याने झाड जळाले. नारळाच्या झाडावर वीज कोसळल्याने झाडाला अचानक आग लागली. नारळाच्या झाडाला लागलेली आग प्रसंगावधान राखत नागरिकांनी विझवली. त्यामुळे परिसरात असणाऱ्या घरांना व गोठ्याला आग लागली नाही. घराच्या बाहेर कोणीही नसल्याने होणारी जीवितहानी टळली. या नारळाच्या झाडाची उंची साधारण पंचवीस ते तीस फूट होती. निमशिरगाव येथे शेतकरी वर्ग शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात करीत असल्याने गाय व म्हशीची संख्या जास्त आहे. जनावरांच्या गोठ्यावर वीज कोसळली असती तर जीवितहानी होऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असते. नारळाच्या झाडाचा वरचा भाग जळाला. वीज पडल्याची माहिती गावात पसरली असता घटनास्थळी बघ्यांची गर्दी होती.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.